दिल चाहता है, दिल चाहता है, दिल चाहता है कभी न बीते चमकीले दिन। दिल चाहता है हम ना रहे कभी यारों के बिन। दिन दिन भर हो प्यारी बातें, झूमे शामें गाए रातें, मस्ती में रहे डूबा डूबा हमेशा समा। हमको राहों में यूं ही मिलती रहे खुशियां। दिल चाहता है कभी ना बीते चमकीले दिन।
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट सोमनाथ तुमचं स्वागत करतो कन्याकुमारी केरळ रोड ट्रिपच्या सेकंड पार्टमध्ये. आजचा हा आपल्या ट्रिपचा तिसरा दिवस आहे. सकाळी आपण रामेश्वरमध्ये दर्शन घेतलं आहे आणि आपण निघालो आहोत धनुषकोडीला. धनुषकोडी, ज्याला धनुषकोटी म्हणूनही ओळखले जाते. धनुषकोडी हे रामेश्वरम बेटाच्या दक्षिणेकडील टोक. या ठिकाणाबद्दल असे सांगितले जाते की रावणाचा वध करून श्रीरामाने लंकेवरती विजय मिळवला आणि रावणाचा भाऊ विभीषण याला नवीन राजा बनवले. श्रीराम लंकेहून परत जात असताना विभीषण श्रीरामास विनंती करतो की आपण हा सेतू नष्ट करावा, नाहीतर कोणीही लंकेत येऊ शकेल. म्हणून जेव्हा श्रीराम परत या ठिकाणी आले त्यानंतर त्यांनी आपल्या बाणाने राम सेतू नष्ट केला, म्हणून या ठिकाणास धनुषकोडी असे नाव पडले. या ठिकाणाबद्दल असेही सांगण्यात येते की याच ठिकाणी रावणाचा भाऊ विभीषण हा प्रभू श्रीरामाला शरण गेला होता.
या ठिकाणी आणखी एक अभिमानास्पद घटना अशी की जानेवारी अठराशे सत्त्याण्णव मध्ये स्वामी विवेकानंद यांनी युनायटेड स्टेट्स येथे आयोजित जागतिक धर्म संसदेतील प्रसिद्ध भाषणानंतर ते कोलंबोमधून भारतात आले ते हेच ठिकाण. याच ठिकाणी त्यांनी आपले पहिले पाऊल ठेवले. बावीस डिसेंबर एकोणीसशे चौसष्टच्या चक्रीवादळात धनुषकोडी पूर्णपणे वाहून गेले. मात्र श्रीरामाला समर्पित असलेले कोठंडा रामस्वामी मंदिर हे एकटे अबाधित राहिले. हे शहराच्या मध्यभागापासून अठरा किलोमीटर अंतरावर आहे. या चक्रीवादळात पांबन धनुषकोडी पॅसेंजर ट्रेनमधील एकशे पंधरा प्रवाशांसह अंदाजे अठराशे लोक मरण पावले. संपूर्ण शहर दणाणले आणि मद्रास सरकारने धनुषकोडीला भूतांचे शहर म्हणून घोषित केले, जे राहण्यासाठी अयोग्य आहे. या ठिकाणी जरी लोकवस्ती नसली तरी ऐतिहासिक आणि पौराणिक प्रासंगिकतेमुळे हे पर्यटकांचे आकर्षणाचे ठिकाण आहे. रामेश्वरम जवळील महासागर हा बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागराचा संगम आहे. रामेश्वरम ते धनुषकोडी हा रोड एकदम भारी आहे. या रोडवरती बाईक चालवायला एकदम मजा येते आणि फोटो तर काही विचारायचंच काम नाही. धनुषकोडीला बराच वेळ घालवल्यानंतर आम्ही निघालो परत आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला म्हणजे कन्याकुमारीला. इथून आपल्याला परत रामेश्वरमला जायचं आहे आणि तिथून पांबन ब्रिजद्वारे पुढे कन्याकुमारीकडे. कन्याकुमारीला जाण्यासाठी दोन तीन रोड आहेत आणि साधारणतः साडेतीनशे किलोमीटर अंतर होईल. आजपासून आपल्याला जास्त राईड करावी लागणार नाही. मस्त साईट सीन एन्जॉय करत आपण जाणार आहोत.
एकदम पावसाचं वातावरण झालंय. आम्ही पोहोचलो आहे कवल किनारो या ठिकाणी आणि इथून कन्याकुमारी फक्त पंचवीस किलोमीटर राहिलं आहे. पुढे पाऊस असल्यामुळे आम्ही या नाईन्टीज किड्स कॉफी शॉपमध्ये थांबलो आहे. या गावात हायवे लगत शेकडो पवनचक्क्या बसवलेल्या आहेत. त्यांचा नजारा ना एकदम भारी आहे. काल पाच वाजता आम्ही कन्याकुमारीला पोहोचलो. बीच पासूनच वॉकिंग डिस्टन्स वरती आम्ही हॉटेल बुक केलं आणि रात्री बीच वरती वॉकिंगसाठी गेलो. उद्यासाठीच्या रॉक मेमोरियलच्या बुकिंगची बी चौकशी करायची होती. रात्री स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियलचा जो व्ह्यू दिसतो तो अतिशय सुंदर आणि शानदार आहे. याच ठिकाणी भगवती अम्माचं टेम्पल आहे, त्याचंही आम्ही दर्शन घेतलं आणि थोडा वेळ टाइमपास केला. आज आपल्या ट्रिपचा चौथा दिवस आहे आणि आपण निघालो आहोत स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियलला. सकाळी सात वाजल्यापासूनच लोक तिकीटच्या लाईनमध्ये उभे राहिले आहेत. आम्ही जवळजवळ तीन ते चार तास लाईनमध्ये उभं राहिलो तेव्हा कुठं आमचा नंबर आला. बोटचं तिकीट हे per person two hundred rupees आहे आणि तिथे गेल्यानंतर रॉक मेमोरियलचे एक सेपरेट तिकीट काढावं लागतं, त्याचे त्याचे ट्वेंटी रुपीज पर पर्सन आहे. या ठिकाणी मॅनेजमेंटचा थोडासा अभाव जाणवला. कोणीही लाईन फॉलो करत नव्हतं, कोणी कुठेही घुसत होतं आणि बाकीचे एवढे सारे धक्काबुक्की करत होते की विचारायचंच काम नाही.
स्वामी विवेकानंदांनी म्हटलं आहे की त्यांनी देह त्यागल्यानंतरही ते काम करत राहतील आणि येणाऱ्या पिढ्यांना त्यांचे अपूर्ण कार्य पूर्ण नेण्यासाठी प्रेरणा देत राहतील. आणि खरोखरच या ठिकाणी आल्यानंतर हे आपल्याला जाणवतं. स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियल हे मुख्य भूभागापासून जवळजवळ पाचशे मीटर आत समुद्रात एका अखंड खडकावरती आहे आणि भारतातील सर्वात जास्त भेट दिल्या जाणाऱ्या पर्यटन क्षेत्रापैकी एक आहे. एकोणीसाव्या शतकातील तत्ववेत्ता आणि लेखक स्वामी विवेकानंद यांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये शिकागो येथे झालेल्या जागतिक धर्माच्या संसदेत भारताची आध्यात्मिक कीर्ती जगासमोर आणली. या महान व्यक्तीच्या सन्मानार्थ हे स्मारक एकोणीसशे सत्तर मध्ये उभारण्यात आले. ज्या खडकावर हे स्मारक आहे याच ठिकाणी स्वामी विवेकानंदांना ज्ञान प्राप्त झाले होते. तसेच या ठिकाणाबद्दल असेही सांगतात की याच खडकावर देवी कन्याकुमारीने भगवान शिवाची प्रार्थना केली. त्यामुळे भारताच्या धार्मिक परिसरामध्ये हे एक महत्वाचं स्थान आहे. याच खडकाच्या भागात एक विशेष संरक्षित भाग आहे जो देवीच्या पायांचा ठसा आहे असे मानले जाते. हे स्मारक विविध वास्तुशिल्प शैलीचे सुंदर मिश्रण दाखवते. श्रीपाद मंडपम आणि विवेकानंद मंडपम या स्मारकामधील दोन वास्तू आहेत आणि स्वामी विवेकानंदाचा कांस्य पुतळाही आहे. हा खडक लक्षद्वीप समुद्राने वेढलेला आहे, जिथे बंगालचे उपसागर, हिंदी महासागर आणि अरबी समुद्र यांचा संगम होतो. रॉक मेमोरियलच्या अगदी शेजारच्या खडकावरती तिरुवल्लुवर यांची एक प्रतिमा आहे जी एक्केचाळीस मीटर उंच आहे. ही प्रतिमा शिल्पकार व्ही गणपती यांनी तयार केली आहे. तिरुवल्लुवर हे प्रसिद्ध तामिळ कवी आणि विद्वान होते. त्यांना तिरुकुरलचे लेखक म्हणूनही ओळखले जाते, जे नीतिशास्त्र, राजकारण, अर्थशास्त्र आणि प्रेम यासारख्या विषयांवरील दोह्यांचा संग्रह आहे. हा संग्रह तामिळ साहित्यातील महान कलाकृतींपैकी एक मानले जातो. हा व्हिडिओ आपण इथे संपवत आहोत. भेटूयात आपण केरळमध्ये म्हणजेच आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Please do like, share and subscribe our channel TripEnTrails.